नारायण, ज्याच्या सहस्र रश्मी तेजानं हे सारं विश्व तेजोमय झालं आणि तुम्हा सर्वांची अंतःकरण कशी स्वच्छ झाली, निराकार झाली. म्हणूनच म्हटलं, धन्य हा देश, पावनी भूमी, जिथे हरीचे भक्त जन्म घेते. तुमच्या चरण कमलासी कोटी कोटी प्रणाम. वडीलधारी मंडळींचा आदर्श राखून आपला देव, देश आणि धर्मासाठी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आसनी, शयनी, भोजनी, तन मन धन, मनमुखी संस्कार स्वाहाकार केला तो श्रीमंतीचा नव्हे, आई वडिलांच्या स्वाभिमानाचा, घराण्याच्या प्रतिष्ठेचा आणि आई वडिलांचा आदर्श राहावा. म्हणूनच तुमची कीर्ती दिगंतराला पोहोचते. साता समुद्रा पलीकडे तुमचं नाव, देशाचं नाव, अर्थात देवाचं नाव सुवर्णाक्षरानं रेखाटून ठेवलं जातं. यापेक्षा दुसरा मोठेपणा तुम्हाला काय हवाय? माणूस म्हणून जन्माला आला, श्रीमंती आज आहे, उद्या नसेल, पण देव, देश आणि धर्म यासाठी प्रत्येकानं स्वाभिमानानं जगायला हवं. प्रत्येकाची इच्छा प्रयत्नाने तडफडत आहे, आशा कशी डोळ्यात एक वाटून पाहत आहे आणि तृप्ती मात्र समाधानाच्या समाधीत एक वटून मुके अंग अंगाशी, हृदय हृदयाशी, जीव जीवाशी मुक्या बोलाने बोलत असता नादब्रह्माचा विलय होतोय. तो नादब्रह्म तुमच्या जीवनात प्राप्त व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून तुमचा वाटचालीस, तुमचं जीवन, तुमचा संसार आणि परिवारातील माणसं या सर्वांना उदंड आयुष्य लाभावं, लक्ष्मी सरस्वती प्रसन्न व्हावी. यापेक्षा माणसानं देवाकडे आराधना आणि देवाकडे प्रार्थना आणि देवाकडे काय मागावं? मायबाप, हा जीवनातील खडतर प्रवास आहे. परमेश्वरानं प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानं देह दिलाय, त्याचा सुयोग प्राप्त करा. आपण आज आहोत, हा विश्वरूपी रंगमंच आहे, त्याच्यावर ही अखिल सारी मानवजात म्हणजे कसूत्री बाहुली आणि त्याला नाचविणारा निराकारी निर्गुण. गरीब श्रीमंत, बरं वाईट, गोड कडू, सुख दुःख हा भेदाभेद आपण करतो. देवाच्या दरबारी असं आहे काय हो? ही देवाची सगळी लेकरं आहे, त्यानं कधी भेदभाव केलाय का? मुळीच नाही. आपलं मन क्षणभर देवाच्या चरणाशी लावा. तसं न झाल्यास मायबाप, ज्या डोळ्यात आनंद अश्रू येतात त्या डोळ्यात एक दिवस रक्ताश्रू होतील.
काळ अगदी जवळ येऊन टेपलाय. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची एवढी पडेल वा तेव्हा, तेव्हा या जनतेला सोडविण्यासाठी नाही ना बाप, ना भाऊ, ना बहीण, आप्त इष्ट मित्र सगळे सोयरे कुणी कुणाचं नाही. रडतची आळो येताना, हसतच आवे जाताना. या विश्वाच्या इतिहासात आपलं नाव आणि नावाची लौकिकता आपण गेल्याच्या नंतर कुठंतरी आपलं नाव प्रत्येकाच्या ओठी असावं, हृदयात स्थान निर्माण करावं. आपल्यासाठी बांधलेली इमारत ही तशीच राहील, पण आपण गेल्याच्या नंतर आठवणीचा उजाळा सदैव तत्परतेनं सर्वांच्या ओठी असावा. तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देऊन लक्ष्मी सरस्वती तुम्हा सर्वांना प्रसन्न व्हावी, तुम्ही सर्वजण आनंदात सुखात राहावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून देवाकडे मागणं मागतोय. हे देवा, या सर्वांना सद्बुद्धी दे. क्लेश, कलह, पीडा, ईर्ष्या, द्वेष आणि घृणा हे दूर करून वातावरण मंगलमय कर आणि असेच शब्द सर्वांच्या कानी पडावे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, सर्वजण सुखी व्हावेत आणि देवानेच म्हणावं, सर्वे न सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया. तुमच्यासाठी देवाकडे ही विश्व प्रार्थना तुमच्या वाटचालीसाठी. प्रभुराया जगिया हा नटला.
वा वा. श्रीहरी, हे प्रभू परमात्मा, विठ्ठल अवतरित हो.